नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. जत तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने विविध पदाधिकाऱ्यांची निवड. 2 फेब्रुवारी 2024 रोजी राजमाता जिजाऊ सभागृह, विजापूर रोड, जतमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने विविध पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात आल्या. यावेळी जतचे माजी आमदार माननीय श्री विलासरावजी जगताप साहेब, माजी आमदार माननीय श्री पृथ्वीराज बाबा देशमुख, सांगली लोकसभा समन्वयक माननीय श्री शेखरजी इनामदार यांच्या उपस्थितीत पदाधिकाऱ्यांच्या निवडी पार पडल्या व पदाधिकाऱ्यांना निवडपत्रे देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी माननीय श्री प्रकाशजी जमदाडे, संचालक, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक, माननीय श्री आकाराम मासाळ, माजी जिल्हा परिषद सदस्य, माननीय श्री ॲडव्होकेट प्रभाकर भाऊ जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य, माननीय श्री दिग्विजय चव्हाण, माजी पंचायत समिती सदस्य, जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री संग्राम जगताप, माननीय श्री अण्णा बिसे, जत शहराध्यक्ष भाजपा, माननीय श्री प्रमोद सावंत, जत तालुका अध्यक्ष भाजपा. यावेळी डॉक्टर ममता तेली, अध्यक्ष, भाजपा महिला मोर्चा जत तालुका, कुमारी ऋतुजा कुलकर्णी, अध्यक्ष, भाजप युवती मोर्चा जत तालुका यासह अनेक पदाधिकाऱ्यांना या पदाच्या निवडीचे पत्र प्रदान करण्यात आले. RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.